मनस्पर्शीय कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. शिवगीत भाग एक. कॅफेटेरियात गीतांजली प्रवेश करताच तिने खोलीत तिची मैत्रीण काजलला शोधले, जी गीतांजलीच्या आतील गोंधळाकडे दुर्लक्ष करून एका तेजस्वी स्मित हास्याने तिला हात हलवत होती. गीतांजली टेबलकडे गेली आणि तिच्यासमोर बसली. गुड मॉर्निंग गीतांजली, काजलने अभिवादन केले. तिचे हास्य विस्तीर्ण आणि संसर्गजन्य होते. तुझा दिवस कसा चालला आहे? काजलच्या ऊर्जेशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करत गीतांजली जबरदस्तीने हसली. Good morning. ठीक आहे. नवीन सत्र सुरू झाल्यामुळे थोडेसे भारी झाले आहे. काजलने सहानुभूतीने मान हलवली. हो, मला समजले. पण अरे, आपण वाचू. मी तुझी आवडती कॉफी मागवली. Thank you. Gitanjali कॉफीचा एक घोट घेत कुरकुरली. तिने तिच्या कपमध्ये डोकावले तेव्हा तिचे विचार पुन्हा एकदा शिवराजकडे वळले. त्याचा चेहरा, त्याचे दूरचे वर्तन, त्या दोघांमधील शांतता हे सर्व तिच्या मनात फिरत होते. तिला त्याची किती काळजी वाटू लागली आहे, त्याची उपस्थिती शांत असतानाही तिच्या जगाचा किती भाग बनली आहे हे तिला कळले नव्हते. गीतांजलीचे लक्ष विचलित झाल्याचे पाहून काजलने भुवया उंचावल्या. गीतांजली, हॅलो, तू हरवलेली दिसतीये. तू कशाबद्दल विचार करत आहेस? गीतांजली डोळे मिचकावत वर्तमानात परतली. अरे, काही नाही, फक्त गोष्टी. काजलने तिच्याकडे एक खेळकर नजर टाकली. काय? तू स्पष्टपणे काहीतरी विचार करत आहेस किंवा कोणाबद्दल तरी. तिने डोळे मिचकावले. गीतांजली किंचित लाजली. तिला काय उत्तर द्यावे हे कळलं नव्हतं. नाही, खरंच ते काहीच नाहीये. काजल पुढे झुकली. तिचे डोळे खोडकरपणे चमकत होते. ठीक आहे, चल बदल करूया. अचानक प्रश्न पडला, तुला कोणत्या प्रकारचा मुलगा आवडतो? अनपेक्षित प्रश्नाने गीतांजली जवळजवळ कॉफी पिऊन गुदमरली. काय? मला माहीत नाही. मला खरोखर काही आवडले नाही. काजल तिच्या प्रतिक्रियेवर हसली. तिला गीतांजली यांच्या अस्वस्थतेचा आनंद होत होता. चल, प्रत्येकाची एक पसंत असते. तुला माहीत आहे, उंच, काळे आणि देखणे किंवा कदाचित विनोदाची उत्तम जाणीव असलेले कोणीतरी. गीतांजली गोंधळून गेली. संभाषण कसे पुढे न्यावे हे तिला माहीत नव्हतं. खरं तर तिचे मन आधीच एका पुरुषात गुंतलेलं होतं. एका गुंतागुंतीचा, दूरचा आणि निराशाजनक पुरुष. विषय टाळण्याचा प्रयत्न करत तिने काजलकडे प्रश्न फेकला, तुझं काय? तुला कोणत्या प्रकारचे पुरुष आवडतो? काजलचे डोळे चमकले आणि तिने कोणताही संकोच न करता उत्तर दिले, अरे, ते सोपं आहे. मला प्रौढ पुरुष आवडतात. श्रीमंत, देखणा आणि शक्तिशाली. तुला माहीत आहे, ज्याचे आयुष्य एकत्र आहे. ती कट रचत म्हणाली, आमच्या कुलगुरूंसारखे. अरे देवा, तो खूप उत्साही आहे. त्याचे व्यक्तिमत्व, त्याचा आवाज, त्याची आभा, त्याच्याबद्दल सर्व काही परिपूर्ण आहे.
प्रामाणिकपणे सांगायचे तर मला त्याच्यासोबत संधी मिळायला आवडेल, पण जर तो विवाहित असेल तर? गीतांजलीचे हृदय धडधडत होते. शिवराज. काजल शिवराजबद्दल बोलत होती. तिचा शिवराज. या विचाराने गीतांजलीचे पोट मुरगळले. कॉफी अचानक जिभेवर कडू झाली. गीतांजलीच्या धक्क्याला न जुमानता काजल पुढे म्हणाली, पण मग काय? बरोबर, मला त्याची दुसरी पत्नी किंवा त्याची प्रेयसी होण्यास काही हरकत नाही. ती हसली, स्पष्टपणे चिडवत होती. पण तिच्या शब्दांनी गीतांजलीच्या पाठीत एक थंड थरकाप उडाला. गीतांजलीला स्वतःला शांत राहण्यास भाग पाडत होती. तिचे बोलणे तटस्थ होते, जरी तिचे मन धावत होते. काजलला माहीत नाही, तिची सर्वात चांगली मैत्रीण असून गीतांजली तिला शिवराजशी असलेल्या तिच्या लग्नाबद्दल कधीही सांगितले नव्हते. ती काळजी घेत होती. विद्यापीठात स्वतःकडे अनावश्यक लक्ष वेधू इच्छित नव्हती किंवा पश्चातापाच्या कोणत्याही अफवा पसरू इच्छित नव्हती. स्वतःला तिच्या स्तब्धतेतून बाहेर काढण्यासाठी गीतांजली एक मंद स्मित देत म्हणाली, ते मनोरंजक आहे. काजल हसली, अजूनही चिडवत होती. अरे चल, तू मला सांगू शकत नाहीस की तुला अशा माणसात रस नसेल. गीतांजली काहीच उत्तर देत नव्हती. उलट तिची अस्वस्थता लपवण्यासाठी कॉफीचा घोट घेत होती. पण तिचे विचार सतत फिरत राहिले. काजलचा आवाज तिच्या मनात डोकावत असताना ती पुन्हा एकदा तिच्या जगात हरवली होती. मग करणबद्दल तुला काय वाटतं? काजलने अचानक विचारले. तिच्या ओठांवर एक खोडकर हास्य उमटले. गीतांजली गोंधळून भुसभुशीत झाली. करण? तो कोण आहे आणि मी त्याच्याबद्दल काय विचार करू? काजलचा जबडा अविश्वासाने लटकला. तू मस्करी करतेस ना? तुला करण माहीत नाही का? तो आमच्या कॅम्पस फुटबॉल टीमचा कॅप्टन आहे. इथल्या प्रत्येक मुलीला त्याच्यावर प्रेम आहे. ती जवळ झुकली आणि तिचा आवाज कमी केला. मी त्याला काही वेळा तुझ्याकडे पाहताना पाहिले आहे. तर तुला तो आवडतो का? गीतांजलीचे डोळे आश्चर्याने विस्फारले. तिचा चेहरा लाज आणि निराशेने लाल झाला. तू माझी मस्करी करत आहेस का काजल? मी विवाहित आहे. मी अशा कोणाबद्दलही विचार करू शकत नाही. काजल गोठली. तिचे खेळकर भाव लवकरच आश्चर्यात बदलले गेले. थांबा, काय? लग्न झाले आहे? तू मला ते कधीच सांगितले नाहीस. गीतांजलीला लगेच तिच्या बोलण्याचा पश्चाताप झाला. तिला ते चुकून जाऊ द्यायचे नव्हते, विशेषतः इथे नाही, विद्यापीठाच्या कॅफेटेरियाच्या मध्यभागी. पण आता ते बाहेर पडले होते. परत जाण्याचा पर्याय नव्हता. तिला जलद विचार करावा लागला. अरे बरं, हो, गीतांजली अडखळत म्हणाली, सावरण्याचा प्रयत्न करत. तो परदेशात राहतो आणि भारतात जास्त येत नाही, म्हणून मी त्याबद्दल जास्त बोलत नाही. काजलचा चेहरा सहानुभूतीने मऊ झाला. अरे मला कळलं, ते कठीण असेल. तुला त्याची खूप आठवण येत असेल. गीतांजली विचित्रपणे मान हलवली आणि तिचा घसा साफ केला. हो, कधी कधी. अजूनही उत्सुक असलेल्या काजल पुन्हा आत शिरली. तर त्याचे नाव काय आहे? तू त्याला इतके दिवस गुप्त ठेवले आहेस. मला आणखी जाणून घ्यायचे आहे. गीतांजलीचे मन लगेच शिवराजकडे गेले. ती स्वतःला थांबवू शकण्याआधीच त्याचे नाव तिच्या तोंडून निसटले. शिवराज. काजलचे डोळे संमतीने विस्फारले. काजल, वा, ते खूप सुंदर नाव आहे.
तो देखणा आहे का? गीतांजलीला तिचे गाल उबदार वाटले. तिच्या ओठांवर एक लाजाळू हास्य आले. हो, तो आहे. काजल हसली आणि गीतांजलीला तिच्या कोपराने खेळकरपणे धक्का देत म्हणाली, बरं, तू अलीकडे इतकी शांत आहेस यात काही आश्चर्य नाही. तुला तुझ्या नवऱ्याची आठवण येत आहे, नाही का? गीतांजली तिचे ओठ चावत होती. तिला कसे उत्तर द्यावे हे माहीत नव्हतं. तिला जे वाटलं त्यासाठी मिसिंग हा शब्द योग्य आहे की नाही हे तिला माहीत नव्हतं. ते त्याहूनही अधिक गुंतागुंतीचे होते. विशेषतः आता शिवराजच्या अलीकडच्या थंडपणामुळे ते उत्तर देण्याआधीच काजलची चिडचिड काळजीत बदलली. ठीक आहे, आता मला सांग, काजल गंभीरपणे म्हणाली, आज तुझा मूड इतका खराब का आहे? तू स्वतः नाहीस. गीतांजली खांदे उडवत पुन्हा एकदा हसली. काही नाहीये, फक्त नवीन सेमिस्टरशी जुळवून घेत आहे असं वाटतंय. काजलला पटले नाही आणि तिचे खेळकर वर्तन खऱ्या काळजीच्या भावनेत बदलले. चल गीतांजली, तू मला सांगू शकतेस, शिवराजमध्ये काही आहे का? गीतांजली आश्चर्यचकित झाली. काजलला कसा अंदाज आला? ती क्षणभर तिच्या मैत्रिणीकडे पाहत राहिली. तिला कळत नव्हतं की आपले बोलणे थांबवत राहिली. काजल जाणून बुजून हसली. तू नेहमीच त्याच्याबद्दल विचार करत असतेस, ते तुझ्या चेहऱ्यावर लिहिलेलं आहे. गीतांजली उसासा टाकत म्हणाली. तिचा बचाव कोसळत होता. तो अलीकडे खूप दूर गेला आहे. मला माहीत नाही मी काय चूक केली. काजलचे भाव मंदावले. तू काहीही चूक केली नाहीस. पुरुषांना तो आवडतो. ते गुंतागुंतीचे असतात. कधीकधी ते फक्त स्वतःमध्येच गुंततात. ते कदाचित तुमच्याबद्दल अजिबात नाही. गीतांजली त्यावर विश्वास ठेवू इच्छित होती, पण अनिश्चितता तिला कुरतडत होती. मला आशा आहे, ती कुजबुजली. उर्वरित संभाषण हलक्या फुलक्या विषयांवर झाले. काजल तिच्या नेहमीच्या ऊर्जेने गीतांजलीचा मूड सुधारण्याचा प्रयत्न करत होती. त्यांनी वर्ग, असाइनमेंट आणि पुढील सेमिस्टरच्या योजनांबद्दल चर्चा केली. दुपार निघून गेली आणि थोड्या वेळासाठी गीतांजलीला तिच्या चिंता बाजूला सारता आल्या. पण ते विद्यापीठाच्या गेटमधून बाहेर पडताच पुन्हा एकदा जडपणा आला. शिवराजचे विचार, त्यांचे अंतर, थंडपणा तिच्या मनात पुन्हा एकदा भरून आले आणि तिला खोलवर माहीत होते की तिने ते टाळण्याचा कितीही प्रयत्न केला तरी तिला पुन्हा एकदा घरात शांततेचा सामना करावा लागेल. घरी परतल्यावर गीतांजली नॅन्सीसोबत काही वेळ घालवला. ती स्वयंपाकघरात बसून दिवसभराच्या गोष्टींबद्दल गप्पा मारत होती. नेहमीच आनंदी असलेली नॅन्सी गीतांजलीचे मनोबल वाढवण्यासाठी तिच्या परीने प्रयत्न करत होती. तुम्ही कधी सुट्टीवर जाण्याचा विचार केला आहे का? टेबलावर बसून मासिक उलटत नॅन्सीने अचानक विचारले. तुम्हाला माहीत आहे, फक्त गोष्टींपासून तुमचे मन काढून टाकण्यासाठी कदाचित ते मदत करेल. गीतांजली हळूच हसली. सुट्टी छान वाटते, पण मला वाटत नाही की सध्या तो पर्याय आहे. नॅन्सीने खांदे उडवले. फक्त एक कल्पना. कधीकधी तुम्हाला फक्त देखावा बदलण्याची आवश्यकता असते. त्या संध्याकाळी नंतर गीतांजली आणि नॅन्सी टीव्ही लाउंजमध्ये चित्रपट पाहण्यासाठी बसल्या. खोलीत शांतता होती, टीव्हीचा मंद गुंजनाचा आवाज वगळता.
गीतांजली चित्रपटावर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करत होती, पण तिचे मन शिवराजकडेच फिरत होते. तो कुठे आहे? तो काय करत आहे? तो अलीकडे इतका थंड का आहे? अचानक दार उघडले. त्याचा जोराचा आवाज भिंतीवर आदळला. गीतांजलीने उडी मारली. तिचे हृदय धडधडत होते. तिने वळून पाहिले तर शिवराज दारात उभा होता. त्याचा उजवा हात अमर त्याच्या मागे होता, पण काहीतरी भयंकर चूक होती. शिवराज खोलीत शिरला. त्याचा हात त्याच्या बाजूला धरून होता. त्याचा एकेकाळी स्वच्छ पांढरा शर्ट रक्ताने माखला होता. त्याच्या छातीवर, त्याच्या हृदयाजवळ किरमिजी रंगाचे डाग पसरले होते. त्याचा चेहरा फिकट पडला होता. भिंतीवर स्थिर राहण्याचा प्रयत्न करत असताना त्याच्या कपाळावरून घामाचे थेंब टपकत होते. गीतांजली धापा टाकत तिच्या पायाजवळ धावत गेली. शिवराज! तिचा आवाज घाबरून गेला. तिचे हृदय तिच्या छातीत धडधडत होते. क्षणभर गोठलेली नॅन्सी लगेच कृतीत उतरली आणि त्याच्याकडे धावली. सर, काय झाले? शिवराज पुढे अडखळला. तो सरळ राहण्याचा प्रयत्न करत असताना त्याचे शरीर हलत होते. ते, ते काहीच नाही, तो दात घासून बडबडत म्हणाला. त्याचा आवाज वेदनेने दाबला गेला होता. पण ते काहीच नव्हते. गीतांजलीचे डोळे भीतीने विस्फारले. जवळ जाताना तिचे हात थरथरत होते. त्याला रक्तस्राव झालेला, इतका असह्य, इतका तुटलेला पाहून तिचे मन धडपडत होते. अमर, त्याचा चेहरा गंभीर होता, जवळजवळ कोसळत असताना त्याला पकडले. त्याच्यावर हल्ला झाला होता. आम्ही कष्टाने बाहेर पडलो. गीतांजलीचे हृदय थांबले. हल्ला? कोणाकडून? काय झाले? शिवराज ओरडला. त्याचे डोळे चमकत होते, कारण तो शुद्धीवर राहण्याचा प्रयत्न करत होता. गीतांजली, फक्त मागे राहा. नाही, गीतांजली ओरडली. तिचा आवाज निराशेने भरलेला होता, कारण ती त्याच्या शेजारी गुडघे टेकली होती. तिचे हात रक्ताने माखलेल्या शर्टवर फिरत होते. काय करावे हे तिला माहीत नव्हते. शिवराज, तुला दुखापत झाली आहे. आपल्याला तुला रुग्णालयात नेण्याची गरज आहे, तो डोळे मिचकावत म्हणाली. त्याचा हात कमकुवतपणे तिच्या काळजीला दूर करत होता. कोणतेही रुग्णालय नाहीत. त्यामुळे खूप प्रश्न निर्माण होतील. गीतांजली अमरकडे वळली. तिचा आवाज थरथरत होता. डॉक्टरला बोलवा. आत्ताच. अमरने मान हलवली आणि कॉल करण्यासाठी खोलीतून बाहेर पडताच त्याने फोन बाहेर काढला. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.